नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अझहर सय्यद. मित्रांनो, गेल्या 1 ते 1.5 महिन्या अगोदर आपल्याकडे एक पेशंट आले होते. पेशंटचं नाव सुदाम शिंदे आहे. पेशंटचं वय वर्ष 55 वर्ष, राहणार गाव पळशी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, गेल्या 1 ते 1.5 महिन्या अगोदर पेशंट ज्यावेळेस आपल्याकडे आले तर पेशंटला मानेमध्ये वेदना होणे, मानेमध्ये स्टिफनेस राहणे, मानेपासून उजव्या हातामध्ये वेदना होणे, उजव्या खांद्यामध्ये वेदना होणे, उजव्या हातामध्ये कंटिन्यू मुंग्या येणे यासारखा त्रास पेशंटला गेल्या 3 वर्षापासून होत होता. गेल्या 1 ते 1.5-2 महिन्यापासून पेशंटला हा त्रास जास्त जाणवू लागला होता. तर अशा वेळेस पेशंट आपल्याकडे आले होते. पेशंटला आपण चेक केले असता पेशंटच्या सर्वायकल रिजनमध्ये म्हणजे मानेमध्ये C1, C2, C3, C4, C5 या पाचही मणक्यामध्ये पेशंटची नर्व कंप्रेशन झाली होती, डिस्क बल्ज झालं होतं, त्यामुळे उजव्या हातामधील नस ही पूर्णपणे दबली होती. तर पेशंटला आपण आतापर्यंत 2 ते 3 सेटिंग्स आपण पेशंटचे कंप्लीट केले आहे एका महिन्यात. या एकामध्ये पेशंटला वेदनांपासून किती आराम मिळाला आहे हे आज आपण पेशंटकडून जाणून घेऊ. नमस्कार काका.
नमस्कार.
काका, तुमचं नाव काय आहे?
सुदाम ममताजी शिंदे,
सुदाम ममताजी शिंदे. राहणार कुठं?
पळशी.
पळशी. वय किती तुमचं?
वय 55.
55. काय त्रास होत होता काका तुम्हाला?
मानेमध्ये वेदना व्हायच्या.
मानेमध्ये वेदना होत,
मानेमध्ये वेदना, हा हात पूर्ण कामच करत नव्हता, जेवायला सुद्धा जमत नव्हतं, एवढं इथपर्यंत तकलीफ होत होती.
म्हणजे हात जेवणापर्यंत जातच नव्हता.
जेवणापर्यंत म्हणजे खूपच खूप त्रास होत होता.
अच्छा. खांद्यामध्ये काही त्रास?
खांदा म्हणजे असा आवाज द्यायचा, चमक निघल्यासारखं व्हायचं.
बर,
पण आता जरा बरं वाटते.
आता बरं वाटतं.
बरोबर.
आणि तुमचा एकदा पडल्यानंतर मला वाटतं उजवा खांदा डिस्लोकेट पण झाला होता.
हो, मोडला होता.
बरं, ठीक आहे. हा त्रास तुम्हाला कधीपासून होत होता?
हा त्रास असा 2-3 वर्षापासून होतो मला.
बरं, आणि जास्त कधी व्हायला लागला?
जास्त जास्त आता एक महिना 1.5 महिन्यापासून, 2 महिन्यापासून जास्त जाणवलं.
बरं, ठीक. या अगोदर काही ट्रीटमेंट वगैरे आपण केली होती यासाठी?
हो, पुण्याला डॉक्टरकडे गेलो होतो, पण काही तेवढा आराम वाटला नाही.
बरं, काही त्यांनी औषध वगैरे दिले होते?
औषधं दिले होते.
बरं, ठीक. मग त्यांनी तात्पुरताच तुम्हाला बरं वाटलं की?
तात्पुरतं बरं वाटायचं, पुन्हा आहे ते तसंच चालू व्हायचं.
हा, म्हणजे टॅबलेटचा गोळींचा पॉवर संपला की परत त्रास चालू होत होता.
गोळ्यांचा
बरं, ठीक आहे. आपल्या ट्रीटमेंट बद्दल कसं कळालं तुम्हाला?
आम्ही सहज युट्यूबला सर्च करून पाहिलं, त्या डॉक्टर अझहर सय्यद असं नाव बघितलं आणि मग पत्ता शोधत तुमच्यापर्यंत पोहोचलो.
बरं बरं. आता आपण आपल्या ट्रीटमेंटमध्ये काका जवळपास 3 सेटिंग पूर्ण केलेत आपल्या, बरोबर?
हो.
या 3 सेटिंग मध्ये तुम्हाला आता वेदनांमध्ये काय जाणवतंय?
वेदनांमध्ये म्हणजे जवळजवळ मला असं वाटतं की मी बराच झालोय असं वाटायला लागलं.
बरं. तुम्हाला आता हात हलवता येतोय?
हो, चांगल्यापैकी, बऱ्यापैकी.
म्हणजे हात पूर्णपणे हलतोय आता?
पूर्ण पूर्ण.
आणि तुम्हाला जेवणाचं कसं आहे आता? जेवण करता येते?
जेवणाचं काय नाही, एकदम व्यवस्थित वाटतं एकदम.
म्हणजे पहिले तुम्हाला जेवण जात नव्हतं, म्हणजे जेवण करता येत नव्हतं.
म्हणजे हातच थरथर कापायचा माझा तोंडापर्यंत जाण्यापर्यंत.
बर, आता जेवण व्यवस्थित होते?
आता एकदम क्लिअर वाटतं. हो.
ओके. बाकी दुसरा काही त्रास? मानेमध्ये कसं वाटतं आता?
मानेमध्ये थोडासा त्रास आहे, पण मला वाटतं आता 100% मी बरा होईल इथं आल्यानंतर.
बरोबर, ठीक आहे, चालतंय. काका, जे असे आपले पेशंट आहेत ज्यांना डॉक्टर लोकांनी किंवा ज्यांना बाकी लोकांनी ऑपरेशन करण्याचा सल्ला दिलेला असतो, मणक्याचे ऑपरेशन करण्याचा सल्ला दिलेला असतो, अशा लोकांना काही तुम्हाला जे मेसेज देऊ इच्छिता का? म्हणजे म्हणजे या गोष्टींमुळे ऑपरेशन करण्याची गरज खरंच असते का?
हो, निश्चित निश्चित देणार बरं.
काय वाटतं तुम्हाला?
मला तरी वाटतं नाही बरं.
बरं.
कारण माझ्या अनुभवाप्रमाणे असं वाटतं की ऑपरेशन टाळावं शक्यतो.
<laughs> आणि या नैसर्गिक पद्धतीने आपण बरे होऊ शकतो?
होऊ शकतो, होऊ शकतो.
बरोबर.
100% बरे होऊ शकतो.
आमच्या ट्रीटमेंटचा प्रतिसाद कसा वाटतो?
एकदम छान.
एकदम ट्रीटमेंटने खुश आहात?
खूप छान. खुश खुश एकदम, एकदम म्हणजे असं बरं वाटायला लागलं एकदम.
अच्छा, परमेश्वर कृपा आहे. तर मित्रांनो, खरं म्हणजे पेशंटला उजव्या हाताने जेवण करता येत नव्हतं, इथपर्यंत पेशंटला वेदना होत होत्या. तर आज पेशंट कमीत कमी जेवण करते, यातच आमचं समाधान आहे. धन्यवाद.